भंडारा आणि नागपूर जिल्ह्याला जोडणारा आंभोरा पूल सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. वैनगंगा नदीवर उभारलेला हा पूल केवळ वाहतुकीसाठीच नाही, तर स्काय व्ह्यू गॅलरीमुळे पर्यटकांचे नवीन आकर्षण बनला आहे. अलीकडच्या काळात येथे विविध चित्रपट व शॉर्ट फिल्मचे शूटिंग होत असल्याने हे ठिकाण तरुणाईसाठी लोकप्रिय सेल्फी स्पॉट बनले आहे. मात्र परतीच्या पावसाने या आकर्षणावर पाणी फिरवलं आहे. मागील 2 दिवसांपासून जिल्ह्यात पुन्हा पावसाची सततधार सुरू झाली असून सुट्टीचा दिवस साधून आलेल्या जिल्हाबाहेरील तसेच स्थानिक पर्यटकांना अक्षरशः आल्या पावली परत जावे लागले. पावसामुळे पुलावर पाणी साचल्याने अनेक पर्यटकांनी गाडी वळवली. दरम्यान पर्यटकांनी घेतलेला एक व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड होताच तो 27 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास viral झाला आहे. या व्हिडिओमध्ये पावसाच्या सरींमध्ये ओलेचिंब झालेले पर्यटक पुलावरून घाईघाईने परतताना दिसत आहेत. पर्यटकांना आंभोरा पुलावरून परतीचा प्रवास करावा लागला असला तरी या ठिकाणाचा निसर्ग सौंदर्य आणि स्काय व्ह्यू गॅलरीचे आकर्षण कायम असल्याचे नागरिक सांगतात.